Shri Swami Samarth. Aboli fashion डिझायनरमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्या ब्लाऊजला आपल्याला काही वस्तू लागतात त्या खरेदी केलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, येथे मी जे आपण ब्लाऊजला डिझाईन केल्यानंतर शो बटन असतात ते खरेदी केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवत आहे. काही गोल्डन कलरचे आहेत, काही सिल्वर कलरचे, फेंट गोल्डन, डार्क गोल्डन. हे बघा, अशा पद्धतीनं हे शो बटन आहेत. हे व्हाईट कलरचं बटन आहे. जसं आपल्याला लागतं मॅचिंग तसं मी येथे खरेदी केलेले आहे. त्यानंतर येथे मी तुम्हाला दाखवत आहे, हे मोठे गोल्डन कलर आहेत, मणी आहेत. ज्यावेळेस आपल्याला डिझाईनला लागतं, लटकन करते वेळेस लागतात, असे बटन मी वापरते. ही मध्यम कलरचे गोल्डन कलर आहेत मणी. त्यानंतर सगळ्यात लहान साईज, ज्यावेळेस आपल्याला वर्क करतो आपण ब्लाऊजवरती डिझाईनला, त्यानंतर हे वर्कसाठी वापरण्यासाठी मी हे एकदम लहान साईजचे गोल्डन कलरचे मणी येथे वापरते, ती पण खरेदी केलेत. आणि हे तुम्ही शो बटन बघता, इथे खूपच सुंदर आणि फिरता कलर आहे. आणि त्यानंतर इथे गोल आकाराचे खूपच छान छान असे हे बटन आहेत, ज्यामुळे आपल्या डिझाईनला छान असा शो येतो आणि दिसायलाही खूप सुंदर अशी डिझाईन दिसते ब्लाऊजची. त्यानंतर येथे मी तुम्हाला दोऱ्याचा बॉक्स दाखवत आहे. थोडेसे वापरलेत मी व्हिडिओ करेपर्यंत, पण हे बघा, अशा पद्धतीनं मी ही जे दोऱ्याचे बॉक्स आहेत ते एक वेळेसच आणून ठेवते, जेणेकरून आपल्याला वापरायला बरं पडतं आणि किमतीमध्येही परवडतं, कमी रेटमध्ये आपल्याला मिळून जातात. अशा पद्धतीनं मी हे बॉक्सच खरेदी करते. त्यानंतर येथे काही बटन आहेत. हे बघा, असे गोल आकाराचे जे बटन आहेत ते पण मी येथे खरेदी केलेत, बॉक्सच खरेदी केलेला आहे. थोडं थोडं सगळं साहित्य आपल्या जवळ असलं तर आपल्याला ऐन वेळेला वापरायला बरं पडतं. त्यानंतर येथे काही कलरचे बटन आहेत. ज्या ब्लाऊजचा जसा कलर आहे, काही कस्टमरला अशा पद्धतीचे बटन लागतात. त्यानंतर मग जसा कलर आहे ब्लाऊजचा तशा कलरचे बटन मी वापरते. हे बघा, एका बॉक्समध्ये सगळ्या कलरचे बटन आपल्याला भेटतात. मी तसा बॉक्सच खरेदी केलेला आहे. हे बघा. त्यानंतर येथे मी टच बटन पण खरेदी केलेले आहेत. सिंगल पीसमध्ये घेतलं तर आपल्याला थोडंसं महाग पडतं आणि एकदमच असं बॉक्स खरेदी केलं तर रेटमध्ये आपल्याला कमी भाव मिळून जातो. एका बॉक्समध्ये जवळजवळ हे अशा पद्धतीचे 10 पॉकेट असतात.
त्यामुळे मी हे पॉकेटच खरेदी केलेलं आहे, बॉक्सच खरेदी केलेला आहे. त्यानंतर येथे जे आपल्याला ब्लाऊजसाठी हुक लागतात ते पण मी इथे बॉक्समध्येच खरेदी केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचे यामध्ये पॉकेट आहेत. अख्ख्या बॉक्समध्ये अशा पद्धतीचे आपल्याला पॉकेट मिळून जातात. एकदम आपण असं खरेदी केलं तर आपल्याला कमी भावामध्ये मिळून जातं आणि घरच्या घरी ऐन वेळेला वापरायलाही बऱ्यापैकी आपल्याला मदतच होते. त्यामुळे मी अशा पद्धतीनं हे असे बॉक्सच खरेदी करते. 2 बॉक्स आणलेले आहेत. त्यानंतर येथे बघा अस्तरची क्वालिटीही खूप छान आहे आणि जे आपल्याला कलर लागतात, जे जास्त कलर सध्या चालतात त्याच्यामध्ये मी इथे कलर आणून ठेवते. 80 सेंटीमीटरचे हे कापड आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे, त्यामुळे मी एकदमच असे आणून ठेवते. कलर क्वालिटी एकदम छान आहे. हे बघा, एवढा कलर मी जसे मला पाहिजेत तसे मी येथे कलर आणून घेतलेले आहेत. त्यानंतर हे बघा, हे फेविकॉल जे आपल्याला पॅच बसवायला, स्टोन बसवण्यासाठी मदत होते, अस्तर जोडवायला मी हे सगळं साहित्य अशा प्रकारे आणून घेतलेलं आहे.